राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पिंपरी चिंचवड शहर आयोजित या कार्यक्रमाचे प्रमुख आमचे सहकारी राष्ट्रवादीचे राज्याचे सरचिटणीस रोहितदादा पवार राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते प्रकाशजी मस्के, आमचे सहकारी या जिल्ह्याचे अध्यक्ष तुषारजी कामटे सुरक्षणाताई शिलवंत विकास लवंडे रविकांत वर्पे यादी बरीच मोठी आहे पण व्यासपीठावरील सर्व राष्ट्रवादीचे निष्ठावंत माझ्या महिला अध्यक्ष असेल संदीप वगैरे सगळ्यांची नावं घेतो अध्यक्ष वगैरे सगळ्यांची नावं घेतो सर्व समोर बसलेल्या सर्व बंधू भगिनी माझ्या तरुण मित्रांनो आपल्या सर्वांचं दैवत आदरणीय पवार साहेबांनी राष्ट्रवादीचा अध्यक्ष म्हणून मला जबाबदारी दिली आदरणीय पवार साहेब असेल जयंत पाटील साहेब असेल सुप्रियाताई असेन पक्षाचे सर्व नेत्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी एका कामगार नेत्याला या ठिकाणी जबाबदारी दिली आणि गेले तेवीस तारखेपासून मी आणि रोहित दादांनी महाराष्ट्रातल्या सगळ्या फ्रंटलची बैठक आयोजित निसर्गाला केली होती आणि या बैठकी होत असताना पिंपरी चिंचवड आणि पुण्याची बैठक सुद्धा आयोजित करण्यात आली होती मी अध्यक्षांना निरोप पाठवला की आपण बैठक नंतर घेऊच बाजूला पण पिंपरी चिंचवडमध्ये आपण यायचं आणि ते विजयाच्या सभेच्या माध्यमातूनच यायचं अशा प्रकारची सूचना केली खरं म्हटलं तर मला वाटलं की एखाद्या सभागृहात छोट्याशाही बैठक होईल सभा होईल आपल्याकडे कोणच राहिलेलं नाही मला त्यांनी सांगितलं स्वर्गशी मोरे साहेबांच्या या सभागृहामध्ये या ठिकाणी सभा घ्यायची कारण या ठिकाणी सातारा सांगली कोल्हापूरच्या मंडळाची स्थापना झाली त्यामुळे या सभागृहाचा माझा परिचय होता एवढ्या एवढ्या मोठ्या सभागृहामध्ये सभागृह कसं भरेल मला आनंद आहे की नेते गेले तरी जनता तिथं जाई याचा प्रत्यंत तुमच्या सभेला पाहिल्यानंतर पाहायला मिळाला आणि ही ऊर्जा आहे आणि ही ऊर्जा उभ्याच्या असलेल्या गेलेल्यांना सुद्धा विचार करावा लागेल अशा प्रकारची सभा आज होती आहे अभि तो सुरुवात आहे अजून वातावरण तापायचं आहे आणि आमच्याकडे एक असा हुकमाचा एक काय तो शरद पवार आहे ते आल्यानंतर पिंपरी चिंचवडचं सगळं वातावरण बदलेल एवढा मला आत्मविश्वास आहे दादाने आपलं मनोगत मांडलं ही सभा झाल्यानंतर आम्ही प्रमुख सगळे पदाधिकारी बसणार आहोत आणि सर्वांनी एकत्र येऊ तुषार कामट्यांचं मी भाषण ऐकलं माणूस फार सरळ आहे मी पण सरळच होतो आता जरा बनिल व्हावा असे विचार मी करतोय आणि राहिलेले पदाधिकारी सुद्धा प्रामाणिक आहेत काही लोकांना विधानसभेला तिकीट दिली निवडणूक लढवेपर्यंत आपल्या बरोबर राहिले निवडणूक संपल्यानंतर त्यांना वाटलं की आता पक्षात काय राम राहिलेलं नाही आपण दुसऱ्या रामाच्या शोधात जाऊ मी एवढंच सांगतो ज्याचा उल्लेख तुषारजींनी केला आमच्या सुलक्षणात आईने केला पिंपरी चिंचवडचा महापौर आणि पिंपरी चिंचवडचा निर्णय राष्ट्रवादी शरद पवार घेतल्याशिवाय होणार नाही एवढा नेतृत्व आपण युती करून घ्या यांचा आणि राजकारणाचा काय संबंध आमच्या महिला भगिनींचा हे काय राजकारणी नाही मग पवार सगळं प्रेम असलेल्या ह्या भगिनी इथं उपस्थित राहिलेल्या मी आजच वर्तमानपत्रामध्ये बघितलं आणि टी व्हीवर पण ऐकलं लाडक्या बहिणीची योजना लागू केलेल्या सरकारने हळूहळू योजना अडचणीत येते आपल्याला कर्जबाजारी करते म्हटल्यानंतर त्यांनी आमच्या बहिणींना मुद्दाम सांगतो आता निकष लावायला सुरुवात केली होती त्यावेळेला सरसकट लाडक्या बहिणीची योजना चालू केली आणि नंतर त्यांना ज्या पद्धतीने कट करायला सुरुवात केली आजच वर्तमानपत्रामध्ये आणि मीडियामध्ये मी बघितलं की ज्या लाडक्या बहिणींनी निवडून दिलं तर त्या लाडक्या बहिणींनी विचार केलेला आहे आता कुठली निवडणूक येऊन दे आम्हाला तुम्ही फसवलेलं आहे तुम्हाला आम्ही घरी पाठवल्याशिवाय राहणार नाही परंतु मला आज कळलं असं ही बातमी आता सरकारच्या असलेल्या मंत्र्यांपर्यंत पोचली मग परत ठरवलं आता स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका झाल्याशिवाय आता लाडक्या बहिणींना आपण त्या ठिकाणी नाराज करायचं नाही मी तुम्हाला सांगतो निवडणूक झाल्या की वीस टक्के आमच्या भगिनी फक्त रात्री बाकी सगळ्या योजनेमधल्या भगिनींची नावं कट केली जाणार आहे त्यामुळे परत तुमची नावं राहायची अत्यंत यांना पाडण्याचं काम तुम्ही पहिलं करा एवढी तुम्हाला विनंती या ठिकाणी करतो बरेच विषय आहेत तीन इंजिनच सरकार चालू आहे सरकार बेफानपणाने चालू आहे कोण टावेलवर मारामारी करतोय कोण पैशाची बॅग घरामध्ये बसून सिगारेट ओढतोय आम्ही मध्ये सभागृहामध्ये आंदोलन केलं होतं हल्ली महाराष्ट्रामध्ये चड्डी बनियान गँगचा धुमाकळ चोरांचा होता आणि हा दरोडेखोरांनी एवढा उच्छाद मांडला होता आणि ती चड्डी बनियान गँग आता मंत्रालयातून विधानभवनमध्ये शिरलेली आहे जरा सुद्धा लाजा नाही त्यांना ज्यांनी मारामारी केली त्या आमदारांनी एक परत जाहीर केलं एका माजी खासदाराला सांगितलं की मी स्टॅम्प पेपरवर लिहून देतो माझ्यावर फ्रीस्टाईल करावे, जनाची नाही मनाची जरा तरी लाद त्या लोकांना पाहिजे गरिबांना तुम्ही मारण्याचं मारते पराक्रम दाखवता काल तर मला कळलं एका आमदाराच्या भावाने फायरिंग करून टाकली विधिमंडळामध्ये ज्या वेळा चर्चा झाली विधिमंडळ हे पवित्र ठिकाण आहे त्या पवित्र ठिकाणी सुद्धा सरकार माझ्या बापाचं आहे मी कोणाच्या बापाला घाबरत नाही अशा प्रकारची या आमदारांची असलेली प्रवृत्ती वाढली विचार वाढले त्यांच्या कार्यकर्त्यामध्ये विचार वाढले या पवित्र मंदिरामध्ये आजपर्यंतच्या इतिहासामध्ये ज्या मंदिरामध्ये यशवंतराव चव्हाणपासून शरद पवार साहेबांपासून अनेक दिग्गज नेत्यांनी आपल्या नेतृत्वाच्या आणि कर्तृत्वाच्या जोरावर या महाराष्ट्राला एक कायदे बनवणाऱ्याचं मंदिर उभं केलं दादा ज्या वेळेला चर्चा काय काय विधिमंडळ व्हायच्या दिग्गज नेत्यांचं भाषण ऐकण्यासाठी अख्खा सभागृह भरलेला असायचं जिथे कायद्याची चर्चा व्हायची तिथे मारामारीची चर्चा व्हायला लागली डिपार्टमेंट एवढं लोचट झालं ऐंशी टक्केच्या वरती अधिकारी या आय एस पासून ते पोलीस डिपार्टमेंट पर्यंत हतबल झाल्यासारखे काम करताय दुर्दैव आहे महाराष्ट्राचं अनेक वेळा विचारतात की काँग्रेसनी काय केलं शरद पवार साहेबांनी काय केलं काँग्रेस आणि शरद पवारांच्या असलेल्या पक्षाने अधिकाऱ्यांना मुक्तपणे काम करण्याची संधी दिली कधी हस्तक्षेप केला नाही इथे तुम्ही भाजप निवडणुकांनी सांगावं पिंपरी चिंचवडचा विकास कोणी केला तुमच्यात हिंमत होती तर पाच वर्षापूर्वी पिंपरी चिंचवडच्या महानगरपालिकेची निवडणूक घ्यायला पाहिजे नव्हती तुम्ही प्रशासक नेमला या पिंपरी चिंचवडमध्ये टाटासारख्या इंडस्ट्री कोणी आणल्या असेल आणि पिंपरी चिंचवड कोणी उभी केली असेल तर ती फक्त शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाने झाली हे आम्ही बसलेलो आहोत मस्तानी गाव आले असतील किंवा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या आमच्या सगळे मंडळी इथं असतील औद्योगिक क्षेत्र उभं राहिलं म्हणून महाराष्ट्रात त्या देशातले कानाकोपऱ्यातली लोक इथं आली इथं वास्तव्याला लागली आणि आपली मुलं बाळ मोठी करून उच्च शिक्षित करण्याचा निर्णय घेतला त्या ठिकाणी आज काय चाललंय नगरपालिकेत महानगरपालिकेमध्ये प्रशासक नेमला गेलाय आणि या प्रशासक नेमलेल्या ठिकाणी तिथले लोकप्रतिनिधी येऊन फक्त तिथं टक्केवारी मोजण्याचा प्रयत्न करताय आणि त्यामध्ये सुद्धा तीन सरकारच्या लोकांमध्ये भांडणं सुरू झालेली आहे आपल्याच पत्राच्या आपल्याच पक्षाच्या आपल्या मित्र पक्षाच्या लोकांवर मंत्र्यावर एकमेकावर टीका करण्याचा प्रयत्न होतो तो फक्त टक्केवारीसाठीच केला जातोय आम्हाला राग येत नाही आम्हाला चीड यायला नको पैसा तुमचा अहो तुम्ही जीएसटी मधून इतका पैसा देत आज सरकारला तुमच्याकडे मेट्रो चालू झाले का मला माहीत नाही मेट्रो जर असेल तर त्यामध्ये तुमच्या बांधकामावर एक टक्का हा मेट्रो चार्ज लावला जातो घराच्या किमती तुमच्या पूर्वीच्या होत्या त्याच्या दुपटीने घराच्या किमती वाढल्या कारण प्रत्येक ह्याला दहा ते अठरा टक्के जीएसटी लावला जातो आमच्या लोकांना हे कळत नाही यांना तुमचा अंदाज आलाय अंदाज एवढाच आलाय की त्यांना माहिती आहे की निवडणुकीला दोन समाजामध्ये वाद लावायचे भावनिक करायचं किंवा महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत कधी नव्हता अशा प्रकारची आश्वासनाची खैरात द्यायची आणि त्या खैरातीतून त्या असलेल्या योजना द्यायच्या आणि पैसे लोकांच्या खिशामध्ये तेवढ्या पुरते टाकायचे आमच्या भगिनी बसलेल्या आहेत पंचवीस तीस वर्षामध्ये कधी नवीन दारूच्या दुकानाला परवानगी नव्हती हो आता साडेतीनशे दारूच्या दुकानाला परवानगी देणार असं कळतंय आता तुम्ही ठरवायचंय दारूचा महापूर घेऊन आमचं घर उद्ध्वस्त करणाऱ्या या सरकारला याच भगिनीने आता घरी पाठवलं पाहिजे अशा प्रकारचा निर्णय तुम्हाला सगळ्या निवडणुकीला घ्यावा लागणार आहे प्रशासनावर धाक नाही कॉलेजमध्ये जाणाऱ्या मुलांवर आजूबाजूला ड्रग्स डी ह्याचे कारखाने उभे राहिले आमची मुलं शिकावी म्हणून आपण प्रयत्न करतोय त्याच्यावर पोलिसांचा नियंत्रण नको व्यसनाधीनतेवर आमचा आमचं नशीब चांगला आमची मुलं सुसंस्कृत आहे म्हणून अजून त्या हरी गेली नाहीत परंतु आज या स्थानिक मुद्द्यावर जरी निवडणुका झाल्या तर या महाराष्ट्राच्या फार मोठ्या मुद्द्यावर आपल्याला पुढे लढाई करावी लागणार आहे तुमचे प्रश्न काय बऱ्याच वक्त्यांनी इथं सांगितलं की साडेआठशे एकरचा जमिनीचा मुद्दा आहे या साडेआठशे जमिनीचा मुद्द्यावर स्थानिक लोकांवर कारवाई करण्याच्या बाबतीत मला निर्णय घेतला रोड आहे डीपी टाकलाय आरक्षण टाकलंय विकास कोणाला नको विकास सगळ्यांना पाहिजे पण विकास करत असताना गरिबांच्या घरावर बुलडोजर टाकवण्याचा तुम्हाला कोणी अधिकार दिला तुमच्यात हिंमत असेल ना मोठ्या उद्योगपतींच्यावर तुम्ही बुलढा जर दाखवून दाखवा तुमचं सरकार एका दिवसात पाडतील आमचा गरीब आहे ना तो बिचारा काय बोलू शकत नाही आणि आले आंदोलन केलं तर तेव्हा आंदोलन चिरडून टाकण्याची प्रथा या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेली आहे आमच्या कामगार वर्गाचा हा विभाग आहे मुद्दाम आमच्या लोकांना सांगतो मागेही सांगितलं होतं जे कायदे बनवले गेलेत ना ते कायदे कामगार क्षेत्र उद्ध्वस्त करणार आहेत आम्ही आणि रोहित दादा यांनी परवाच्या दिवशी आता कालच ठरवलंय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार काय करणार इथं आय टी पार्क कोणी आणला इंडस्ट्री कोणी आणली आज त्या लोकांना मुलांना आमच्या नोकऱ्या मिळत नाही बैठक संपल्यानंतर रोहित दादा असेल आमच्याकडे फक्त शंभर एक अर्ज एवढे तर आम्हाला नोकरी मिळाली पाहिजे आणि नोकरी मिळाली पाहिजे मुलगा शिकला म्हणून आई वडील खुश होतात पण रोज शिकलेला मुलगा बेरोजगारीवर राहतो याचं दुःख त्यांच्या कुटुंबाला आणि त्या मुलाला सुद्धा येतो आज एका हर्षल पाटील नावाच्या तरुणाने परवाच्या दिवशी आत्महत्या केली काय त्या मुलाचा दोष हो उच्च शिक्षित झाला इंजिनियर झाला सिव्हिल इंजिनियर झाला सरकारकडून काम मिळालं म्हणून त्यांनी काम घेतलं आणि हे काम घेतल्यानंतर बँकेतून कर्ज काढून त्यांनी तो काम पूर्ण केलं हे सगळ्या योजनांतर ना शुद्ध पाणी त्याला यांना पाण्याचं डुबून मारलं पाहिजे एका मुलाचा जीव गेला त्याच्या आई वडिलांचा करता करविता गेला त्याच्या दुःख काय त्या आई वडिलांना हो एकोणचाळीस एकोणनव्वद हजार कोटी रुपयाचं आता थकबाकी अजून राज्य सरकारकडे वे वेगवेगळ्या खात्यातून पहिला प्रथम या महाराष्ट्रामध्ये ठेकेदारांना आंदोलन करावं लागत आहे तरुणांना आमची आत्महत्या करावी लागते आणि ते मंत्री म्हणतात त्यांनी कॉन्ट्रॅक्ट आमच्याकडे कॉन्ट्रॅक्टच घेतलं नव्हतं किती निर्लज्जपणा असेल एवढ्या अशा प्रकारे वागणारे निर्लज्ज मंत्री या महाराष्ट्रात आजपर्यंत कधी कोणी पाहिले नव्हतेना सांगेल हुंडाबळी याच राज्यामध्ये झाला सर्वसामान्य कुटुंबाची घर उद्ध्वस्त याच राज्यामध्ये होत आहेत बेरोजगार तरुण याच राज्यामध्ये निर्माण होत आहे तरुण आमचा आत्महत्या याच राज्यामध्ये होतोय शेतकरी आत्महत्या याच राज्यामध्ये होतोय एक दिवसाच्या निवडणुकीला फक्त पैसा देऊन ते पैसे परत पाच वर्षामध्ये डबल तुमच्याकडून वसूल करण्याची प्रवृत्ती या महाराष्ट्रामध्ये पहिला प्रथम आलेली आहे आणि हा महाराष्ट्र आहे त्यांनी लोकसभेला दाखवून दिलं होतं आणि नि, लोकसभेला निवडणुकीनंतर ज्यावेळा पराभव झाला ही मंडळी सावध झाली आणि ज्या पद्धतीने निवडणुका विधानसभेच्या केल्या फोडा तोडाचं असं राजकारण केलं म्हणून काही लोकांना वाटतं आपण तिथं गेल्यानंतर निवडून येऊ तुम्ही हेच दाखवून द्या उद्याच्या निवडणुकीला जे प्रामाणिक राहिले तेच निवडून देण्याचा इतिहास तुम्ही करून दाखवा हा महाराष्ट्र काय करून दाखवा हा इतिहास करण्याची बाबतीत भूमिका तुम्ही घ्या एवढीच विनंती करायला आलेलो आहे आम्ही तर वेळ देणार आहोत आम्ही ठरवलं आहे पहिल्या प्रथम आम्ही एक मेळावा लावायचं ठरवलेला आहे राष्ट्रवादी काय करणार हे तुम्ही सांगायचं युवकाने पहिला मेळावा आम्ही आणि रोहित दादा इथं लावतोय तो बेरोजगार तरुणांचा लावणार आहे आणि त्यांना नोकऱ्या उपलब्ध करण्याची भूमिका आम्ही घेणार आहे त्या कंपनीमध्ये भरत्या होतात आमचा पोरगा सर्टिफिकेट घेतल्यानंतर त्याला दिलं जात नाही कारण तो कधीतरी कायम करण्याची भूमिका मांडेल मग अप्रेंटिसशिप आणि कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम मध्ये काय करायचं या इंडस्ट्रीला म्हणून आम्ही ठरवलेला आहे पहिली जी मेटाव होईल पहिला जो मेळाव होणार आहे तो, तो पिंपरी चिंचवडमध्ये होईल आणि तिथं आम्ही दोघंही जाऊन सांगणार आहोत इंडस्ट्रीला पण सांगणार सगळ्यांना सांगणार आहोत या लोकांना पहिली रोजगार मिळाला पाहिजे आमचं हे काम आहे आम्ही पैसे देऊ शकत नाही पण तुमच्यासाठी लढू शकतो हा संदेश आम्हाला द्यायचा आहे आणि म्हणून मी तुम्हाला सांगणार आहे हे रिंग रोड वगैरे बाकीचं आंदोलन जेवढे आहेत तेवढ्यांनी करा आम्हाला बोलवा दोघा नाही पण आंदोलन करा लोकांना कळलं पाहिजे कोण पक्ष आमच्याबरोबर उभा राह फक्त एकच पक्ष उभा आहे तो शरद पवारचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे <laughs> मग कोणाला आघाडी करायची नाही करायची त्याच्याकडे लक्ष देऊ नका लोकांना पेटवण्याचं आणि माणसांना सांगण्याचं काम तुम्ही दोन महिने करा किती लोक असून द्या हा जिल्हा यशवंतराव चव्हाणांचा आहे आणि मला भाग्य आहे ताईंनी सांगितलं मी सातारची आहे शरद पवारने सर्वात जास्त प्रेम कोणी केलं असतं तर सातारा जिल्ह्याने केलेला पश्चिम महाराष्ट्राने केलं विदर्भाने केलं मराठवाड्याने केलं दादा मी इथं ज्या निवडून आलो पहिला आमदार झाल्यानंतर सातारा जिल्हा सोलापूर कोल्हापूर जिल्ह्याची एक आम्ही मित्रमंडळ स्थापन केला संदीप आहे इथं यशवंतराव चव्हाणांचं फार मोठं स्मारक महाराष्ट्रातला सर्वात मोठा पुतळा हा पिंपरी चिंचवड निगडीमध्ये ते स्मारक आपण बनवतोय पवारसाहेबांपासून सगळ्यांनी आणि भाजपने सुद्धा मदत केली नाही असं नाही ती मदत का केली आम्ही एकजुटीने उभा राहिलो म्हणून कळली आहे खरद पवार साहेब असतील अजितदादा असतील सगळ्यांनी केली आहे ज्यांनी केलं केली पण के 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 ती करण्यातला हेतू तुम्हाला सांगतो कारण तुमची एकजूट एवढी एकत्र झाली की तुम्ही इथले नगरसेवक कोणी निवडून आणू शकता एवढी ताकद तुमच्याकडे पण हे करत असताना परत विनंती तुम्हाला करणार आहे ज्या चव्हाण साहेबांचा स्मारक एवढ्या मोठ्या स्वरूपामध्ये उभं राहत आहे त्या चव्हाण साहेबांचा विचार त्या शरद पवार साहेबांचा विचार या पिंपरी चिंचवड मधून संपून द्यायचा नाही हीच पिस्मत प्रतिमा करून आपण त्या ठिकाणी पुढे कामाला लागायचं आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करेन की दुसरं आंदोलन तुमचं सुरू करा बैठका घ्या अध्यक्ष वगैरे तुम्ही सगळ्यांनी बैठक घ्या आणि इथल्या असलेल्या रिंग रोडचा प्रश्न असेल प्रॉपर्टी कार्डचा प्रश्न आहे गरीबांच्या घर वाचवण्याचा प्रश्न आहे निर्णय काय लागायचा तो लागून द्या पण आमच्यासाठी या महाराष्ट्राच्या हितासाठी पहिला पक्ष आता रस्त्यावर कुठला उतरत असेल तर तो, तो आमचा पक्ष उतरतोय हा विश्वास या ठिकाणी उभा करण्याचा प्रयत्न आपण करूया म्हणून आज येत असताना मुद्दा मी जाहीर सभा एवढ्यासाठी केली आणि मला वाटतं की आम्ही अध्यक्षांनी सरचिटणी झाल्यानंतर पहिली जाहीर सभा माझी पिंपरी बहुमान तुम्हाला मिळालेला आहे आणि हा बहुमानाचा उपयोग करत असताना मी अध्यक्ष आणि माझ्या सर्व लोकांना सांगेल एकत्र येऊया आणि एकत्र येऊन एक दोन कामं करायची त्याचा उल्लेख आम्ही केलेला आहे नियोजन तुम्ही करा तारीख आमची ठरवा आपण मोर्चा काढू आणि आपण मोर्चा काढायला आम्ही दोघंही हो। येऊ आणि त्यामध्ये आम्ही निश्चितपणाने सरकार दरबारी आवाज उठू वेळ पडली तर रस्ता जाम करण्याची ताकद सुद्धा आपण ठेवली पाहिजे एवढा त्या ठिकाणी संदेश आपल्याला दे देतो आणि म्हणून मी फार वेळ घेत नाही मनापासून आपल्याला धन्यवाद देतो पण जाताना आमची ताकद काय नाही हो आमच्याकडं नेता नाही आमच्याकडे मोठमोठे नगरसेवक राहिले नाहीत आम्हाला माझी नगरसेवक राहिले नाही कोण राहिले नाही तुम्ही राहिला ही आमची पोचपावती आहे ही आमची पोली आहे म्हणून तुम्हाला विनंती आणि तुमच्यातले होऊन द्या ना नगरसेवक काय काही लोकांनी ठेकत घेतलं की आम्हीच नगरसेवक झालं पाहिजे म्हणून सामान्य माणूससुद्धा नगरसेवक होतो तो सामान्य भगिनीसुद्धा नगरसेवक होतो हे दाखवण्याचा प्रयत्न आम्ही शंभर टक्के करणार आहे त्यामुळे आपल्याला विनंती करणार आहे की आपण सगळेजण मी आत्मविश्वासाने या ठिकाणी आम्ही दोघंही जाऊ यस पिंपरी चिंचवडमध्ये आज घेतलेला मेळावा हा आमच्या पक्षाला नवीन दिशा आणि स्फूर्ती देणारा असेल हा विश्वास व्यक्त करतो आणि आत्मविश्वासाने सांगतो सत्ता कोणाची येऊ जाऊ मला माहित नाही मग सत्ता राष्ट्रवादीची पिंपरी वडला आणायचा हा शब्द घेऊया जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद साहेब या